सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आणि यश. सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. या परीक्षेतून विद्यार्थ्यांना त्यांच्यातील त्रुटी आणि उणिवा कळतात. त्यामुळे आणखी अभ्यास करून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेत चांगले यश मिळते, असे मत आमदार संजय केळकर यांनी बारावी विज्ञान आणि वाणिज्य सराव परीक्षेची पाहणी करताना व्यक्त केले. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणा संस्थेने च्या वतीने सलग तेरा वर्ष तेराव्या वर्षी बारावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी सात डिसेंबरपासून सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी श्री केळकर यांनी पाहणी करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. बोर्ड परीक्षेपूर्वी होणारा हा सराव विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून या माध्यमातून त्यांना आत्मविश्वास वाढण्यास, प्रश्नपत्रिका सोडवण्याची सवय लागण्यास आणि वेळेचे योग्य नियोजन करण्यास मदत होईल, असे आमदार संजय केळकर यांनी सांगितले. श्री केळकर यांनी दोन्ही केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. या उपक्रमाबाबत बोलताना ते म्हणाले, गेली तेरा वर्ष हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. यात कोचिंग क्लास संघटनेचा देखील सहभाग असतो. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले यश मिळत असल्याचे श्री केळकर यांनी सांगितले. ही सराव परीक्षा सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येत आहे. ब्राह्मण शिक्षण मंडळाची शिक इंग्रजी माध्यम शाळा आणि दगडी शाळेजवळील महाराष्ट्र विद्यालय ही परीक्षा केंद्रे असून या परीक्षेत दीड हजाराहून अधिक विद्यार्थी बसले आहेत. सराव परीक्षेचा निकाल व प्रमाणपत्र वितरण समारंभ चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजता पालकांच्या उपस्थितीत पार पडणार असून या प्रसंगी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात येईल.
डिसेंबर महिन्यामध्ये दरवर्षी, म्हणजे गेली अनेक वर्ष, मला वाटते एकोणीस वर्ष जरी झाली असतील, की बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉमर्स आणि सायन्स यांना सराव झाला पाहिजे या हेतूने आम्ही या ठिकाणी त्यांच्या सराव परीक्षा घेतो. चारही रविवार या सराव परीक्षेमध्ये हे विद्यार्थी सहभागी होतात, हजारो विद्यार्थी त्याच्यात सहभागी होतात आणि याच्यामध्ये कोचिंग क्लास संघटनेचा पण फार मोठा सहभाग असतो, त्यांचं सहकार्य असतं आणि या माध्यमातूनच जसं सरावानेच माणसाला यश मिळतं, तर या सरावाच्यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष परीक्षेमध्ये देखील यश मिळतं. या विद्यार्थ्यांना आज मी बघायला आलो होतो, भेटायला आलो होतो, त्यांच्या परीक्षेला कशी लि लिख लिहितात ते बघायला आलो होतो. त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो.